Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अपघातामधील जखमींच्या दवाखान्याचं बिल देण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे जामखेड येथील व्यापाऱ्यास मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी एक जणासह इतर सहा अनोळखी अशा एकूण सात जणांच्या विरोधामध्ये जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय. व्यापाऱ्यांच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आलाय. जामखेड येथील व्यापारी नितीन बाफना यांच्या मालकीच्या पिकअप गाडीचा त्यांच्या चालकाकडनं सहा दिवसांपूर्वी अपघात घडला होता. या अपघातामध्ये पिकअप गाडीनं रिक्षाला धडक दिली होती. यामध्ये एकूण पाच जण जखमी झाले होते. त्यामधील काही जखमींवरती जामखेड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या जखमींच्या बिलाचा खर्च जखमीचे नातलग हे व्यापारी नितीन बाफना यांना मागत होते. बुधवारी एकोणतीस मे रोजी दुपारी व्यापारी नितीन बाफना हे आपल्या दुकानामध्ये बसले होते. त्यावेळी त्या ठिकाणी सूरज राऊत यांच्यासोबत इतर सहा अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आले. त्यावेळी बिलाच्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींमध्ये भांडणं सुरू झाली. तुम्ही दवाखान्याचा आणि औषध उपचारांचा खर्च का दिला नाही असं म्हणून पैसे मोजण्याचं मशीन, पीपचे दरवाजा बंद करण्याची लोखंडी प्लेट आणि पाईपनं मारहाण करत व्यापारी नितीन बाफना यांना जखमी करण्यात आले. या झटापटीमध्ये फिर्यादी यांच्या गळ्यामधील सहा तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाली आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये व्यापारी नितीन बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Kopnar करतायत. व्यापारी झालेल्या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ शहरामध्ये पसरताच गुरुवारी तीस मे रोजी व्यापारी आणि नागरिकांच्या वतीने सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये आपली दुकानं बंद ठेवून घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच तहसीलदार गणेश माळे यांनी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन तातडीनं आरोपींना अटक करावी आणि कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी शहरामधील सर्व व्यापारी आणि नागरिक हजर होते.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक साडेबारा ते एकच्या दरम्यान बीड रोड येथील प्रसिद्ध व्यापारी नितीन कचादारजी बाफना यांच्या दुकानामध्ये काही पाच ते सहा गुंड प्रवृत्तीचे लोक, जे जामखेडमध्ये दिवसेंदिवस हे खूप वाढत चाललेलं आहे, मागील दोन ते तीन महिन्यामध्ये ही तिसरी घटना असून हे गुंड प्रवृत्तीचे लोक जामखेडमध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपण आज आम्ही सर्व व्यापारी बंधू, जामखेड शहरातील सर्व व्यापारी आज अकरा वाजेपर्यंत व्यापारपेठ ही बंद ठेवून या घटनेचा आम्ही निषेध नोंदवत आहे. आणि सर्वच आम्ही शासन दरबारी आल्याने आज जी काही कालची घटना झाली ह्याच्यातून जीवितहानी सुद्धा झाली असते. आज जर आपण जो व्हिडिओ पाहिलाय तो सर्वांनी पाहावा आणि त्यातून सर्वांनी आणि प्रशासनाने आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना न्याय द्यावा ही यातून मी प्रशासनाला आज तहसीलदार साहेबांना विनंती करतो. आणि भविष्यामध्ये असे कोणतेही प्रकार किंवा जामखेडमध्ये दहशत माजवण्याचा जे प्रयत्न करत आहे ह्यांना जाब बसलं पाहिजे. साहेब, असं जर नाही झालं तर दिवसेंदिवस जामखेडमध्ये स्थलांतरित किंवा बाहेर गावातून जे उद्योजक येत आहेत यांची येण्याची मानसिकता संपेल, जामखेडची बाजारपेठ संपेल आणि जामखेडचा बिहार होण्यासाठी काही टाईम लागणार नाही. आणि आपला तालुका हा मागास असल्यामुळे कोणत्याही तालुक्यामध्ये एम I D C नाही, कोणतीही शैक्षणिक संस्था नाही किंवा मोठे कोणतेही कारखानदारी नाही, उद्योग नाही. हा जामखेड तालुका फक्त आणि फक्त व्यापाऱ्यांवर अवलंबून आहे आणि हेच व्यापारात असे जर गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत माजवत असतील तर हा व्यापार संपायला वेळ लागणार नाही. साहेब, आपण भविष्याचा विचार करावा. या प्रकरणातील आपण खरं आणि खोटं हे पूर्ण निष्पन्न करावे आणि आपण निष्पन्न केल्यानंतर जे काही कठोर कारवाई असेल तर ती कठोर कारवाई व शासन आपल्यातर्फे इथे झालं पाहिजे, ही अशी मी सर्व व्यापारी बंधू व समस्त जामखेडवासियांतर्फे या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला निवेदन देतो.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. काल आमच्या जामखेड येथील प्रतिष्ठित व्यापारी नितीन कच्चरदास बाफना यांना सात आठ जणांनी येऊन दुकानात मारहाण केली आहे. त्यांची काही चूक नसताना त्यांच्या दुकानात मारहाण केली आणि पैसे मागत होते. त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि ते सांगत होते की इन्शुरन्स काय मिळेल ते मिळेल आणि मी किरकोळ पैसे खर्चाला देतो, परंतु त्यांची ते ऐकून न घेता त्यांना दम देण्यात आला आणि त्यांच्या त्यांच्या दुकानात येऊन त्यांना मिळेल त्या साहित्याने मारहाण केली आणि त्यांना जखमी केले, त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तरी त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही नम्र विनंती. त्या निषेधार्थ आज आम्ही सगळे व्यापारी मिळून अकरा वाजेपर्यंत व्यापारी संघटना सगळे व्यापारी मिळून अकरा वाजेपर्यंत दुकान बंद ठेवून निषेध करत आहोत.
विनंती करत आहे की ह्याच्यात जे काही कलम लावले ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेले आहेत. ह्याच्यावर मोठे कलम लागायला पाहिजे आणि आज चोवीस तासात ह्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, नाही तर सर्व व्यापारी उद्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री चोंडी येथे जामखेड तालुक्यात येत आहे. चोवीस तासात जर ह्यांच्यावर ॲक्शन नाहीच झाली तर सर्व व्यापारी घेऊन आम्ही चोंडीला उद्या अकरा वाजता त्यांना निवेदन देणार आहोत. त्याच्या पहिली कलमं वाढावे आणि त्यांच्यावर ॲक्शन घ्यावं एवढीच माझी विनंती.
काल झालेली घटना ही अतिशय निषेधार्थ आहे.
त्यासाठी आम्ही सकल पूर्ण समाजातर्फे व व्यापारी बांधवांतर्फे आज जामखेड बंदचे आवाहन केलेले आहे. त्यालाही उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. ही घटना पाहिली तर अतिशय किरकोळ कारणावरून जी काही ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली अमानुष पद्धतीने, असं वाटतं की जामखेडमध्ये कायदा व सुव्यवस्था राहिली की नाही. आतापर्यंत ही दुसरी तिसरी घटना आहे. व्यापाऱ्यांनी व्यापार करणं अवघड झालेलं आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की याच्यामध्ये आपण जातीने लक्ष द्यावं व जामखेडमधला व्यापार अबाधित राहील यासाठी आपण प्रयत्न करावेत ही विनंती करतो.
जी काही घटना झाली ती अतिशय निंदनीय आहे, याचं कोणी समर्थन करणार नाही. आज जामखेड शहरातील सर्व व्यापारी संघ लोकांनी माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने तसेच आपण जी गुन्हा दाखल करण्यासाठी जी तक्रार दिलेली आहे त्याचा जो आशय आहे आणि त्यानुसार एफ आय आरमधील कोणती कलम आहे ते तपासून घेण्यासाठी मी या निवेदनाच्या अनुषंगानं पोलीस विभागाला आदेश देतो. तसेच त्यांचे वरिष्ठ आहेत याबाबतही त्यांना लक्ष घालण्यासाठी. तर असे थोडं समाजकंटक जर प्रवृत्तीचे काही लोक असतील तर अशांना कायदा जर मो मोडण्यासाठी ते मागे पुढे पाहत नसतील तर त्यांच्यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक कारवाई नक्कीच आम्ही प्रशासनातर्फे करू आणि त्यांचा बंदोबस्त करू.
चार दिवसापूर्वी पाडळी फाटा या ठिकाणी एक अपघात घडलेला होता आणि त्या अपघातामध्ये पाच इसम जखमी झाले होते. त्या जखमी आरोपितांच्या नातेवाईकांनी काल येऊन जे आपले व्यापारी नितीन बाफना यांना मारहाण केलेली आहे, त्या अनुषंगाने जामखेड पोलीस स्टेशनने गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये वैद्यकीय बिल भरण्यासाठी पैसे द्या अशा प्रकारे धमकी देऊन त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून जे खंडणी मागण्याचा प्रकार आहे त्यासाठी जे सेक्शन आहे ते गंभीरच सेक्शन ते मी त्यामध्ये लावलेले आहे. त्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे आरोपी आहेत सर्व आरोपितांची नावं निष्पन्न करून सर्व आरोपितांना अटक केलं जाईल. त्यामध्ये कोणत्याही कामात कुजराईपणा केला जाणार नाही. यामध्ये लावण्यात आलेले सेक्शन्स हे गंभीरच आहे, ज्यामध्ये की खंडणी मागण्यासाठी जीवे ठार मारणे, गंभीर दुखापत करणे जे कलम आहे ते लावलेलं आहे, गंभीर दुखापतीचं कलम लावलेलं आहे. तरी देखील यामध्ये आणखीन काही माझ्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन त्यातले C C T V footage पाहून आणखीन काही त्यामध्ये मला कठोर कारवाई करता येईल का याबद्दल मी प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट, मी सर्व जाम शांततामय मार्गाने आपण व्यापारी व्यवसाय करीत असता मी जामखेड पोलीस स्टेशन आपल्या सदैव पाठीशी आहे आणि असंच राहील अशी ग्वाही देतो आणि सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.